चला नीलिमा मॅडम, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही वेळ दिलेला आहात आपले मनोगतसाठी, स्वतःहून तुम्ही खूप पुढं आलात आणि लगेचच वेळ दिली.
हो.
खूप खूप तुमचे अभिनंदन की लगेचच तुम्ही तयारी दाखवलीत आणि आलात.
हो.
धन्यवाद. तुम्ही मनोगत सुरू करू शकता.
धन्यवाद. आत्मवंदन मॅडम, मला तुम्ही बोलायची संधी दिली, कारण की मी अजूनपर्यंत कोणाशी बोलली नाहीये आणि मनात माझं बिलीव्ह सिस्टीम मला कळलं की मला भीती आहे, तर त्याच्यावरही माझं कार्य याच्यावर चांगलं झालं.
हा.
आणि मध्ये मी विहंगमशी बरेच दिवस आणि तशी मी ध्यानाशी बरेच दिवसाशी जुळली आहे. मी करताला पत्री सरांशी भेटून आले आहे आणि ध्यानामध्ये मला प्रगतीच मिळाली आहे. आणि मी खूप निगेटिव्ह होते आणि नंतर मग खूप असे आजार झाले मला निगेटिव्हमुळे. तर मग मला आमच्या चंद्रपूरला संध्या मद्दीवार मला ध्यानात जुळवलं, त्यांची मी खूप आभारी आहे. तसेच मग मग विहंगमचा एक ग्रुप मला त्या ध्यानाच्या मार्गातूनच मिळाला. आपल्या तारा मॅडम आहेत, तारा मॅडमनी मला भेट झाली, ती म्हणे नाही तू विहंगम टेक्नॉलॉजीच्या ग्रुपशी जुळ, आणि त्यांनी मला जुळवलंही. मी थोडं कार्यही केलं आणि मध्ये मग सोडलं. मग सोडल्यावर माझ्या लक्षात आलं की नाही, मला काहीतरी चुकलं आहे, कारण की ध्यान नुसतं करून फायदा नाही आहे, त्याच्यात तुमचे जे कार्य म्हणजे मनाचे कार्य किंवा विचार कसे आहे हे ज्ञानही महत्वाचं होतं त्याच्यात. तर मी नुसतं ध्यान करून मग मला असं पूर्ण ज्ञान मिळत नव्हतं कुठे. मग मला तारा मॅडमचा अनुभव कथन वाचलं, त्यावर मला खूपच आनंद झाला. मी म्हटलं बापरे. आणि मध्ये मी मग सोडल्यामुळे मला हे सगळं जाणवायला लागलं. आणि मध्ये थोडंसं घरगुती म्हणजे मुलाची ट्रान्सफर झाली, मुलाचं लग्न झालेलं आहे, नात आहे मला, मुलगी लग्नाची आहे. आणि मग असे सगळं ते घरी घरी सांसारिक विचारांनी माझं मन खूप अस्वस्थ व्हायला लागलं. मग तारा मॅडम म्हणे नाही, तू मॅडमचं जॉईन कर, तुला खूप छान वाटेल. आणि त्यांच्या सहकार्याने मी परत जॉईन झाले. आणि खरंच मला खूप आनंद होता या गोष्टीचा की ज्ञान सगळं मॅडम किती, पहिले मॅडमची मला भीती वाटायची खरं सांगते, पण तसं काहीच नाहीये. मॅडम खूप प्रेमाने सांगतात आणि माझ्या मनात असंही होतं की मॅडम आपल्यासाठी सांगत आहे आणि किती छान समजवून अगदी पद्धतशीर आणि करवून घेतात मेन म्हणजे. तर आणि ज्ञानात खूप भर पडली आणि ध्यान करताना पिरॅमिडची ऊर्जा कशीही जाणवली. आणि मॅडमनी जे ध्यानात बसताना शरीर हलकं वाटलं आणि शारीरिक जे होत्या आजार म्हणा किंवा मानसिक आजार, झोप येत नव्हती, झोप यायला लागली. आणि शारीरिक आजार तर कुठलेच नाही आहे. आज मी 57 वर्षाचं वय आहे माझं. ध्यानामुळे मला खूपच फायदा झालेला आहे. आणि पिरॅमिड ध्यान मी कडतालला जाऊन महा महा ते कोणतं ते तिथे ध्यान केलं आहे मी पिरॅमिडमध्ये जाऊन. आणि त्याच्यानंतर मला हे ज्ञान महत्वाचं होतं. आणि ज्या मॅडमच्या टेक्निक्स आहेत त्या खूपच उपयोगी आहे जीवनामध्ये. आणि त्यामुळे आणि मॅडम एक एक जसं पुस्तक वाचन पुष्कळशे त्याच्यात मॅडम वेगवेगळ्या पद्धतीने अजून अजून आपल्याला समोर नेतात आणि आपल्याकडून छान व्यवस्थित सगळं करून घेतात. आणि त्याच्यामुळे कसं माहिती कळते अजून आपल्याला. आणि जसं मॅडमनी जसं अमृता मॅडमनी जसं सोलचे प्रकार सांगितले, आपण कोणत्या सोलमध्ये मोडतोय, त्याच्यात आपल्याला कसं कार्य करायचं आहे, हे सगळं मी त्याच्या मार्गदर्शनाने पुढे गेले. आणि जसं मी आता डिसेंबर पासूनच जुळले आहे, त्यामुळे माझी एनर्जी भरपूर वाढलेली आहे. आणि जे माझे निगेटिव्ह विचार येत होते मी त्याला कट करणे आणि विचारांचे प्रकार कळले मला, दिवसातनं किती निगेटिव्ह विचार येतात यावर कार्य करायला मिळालं. नाही तर मला माहितच नव्हतं की विचार येतच आहे, आपण त्या विचाराच्या मागे धावतच आहे. जेव्हा मॅडमनी सांगितलं विचारांचे प्रकार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कोणते विचार येतात त्याचा चार्ट करा, तिथे दिवसात किती येते ते, त्याच्यामुळे मला मग पॉझिटिव्ह विचार खूप वाढायला लागले. आणि खूप असं म्हणजे आला. आणि मुलीच्या लग्नाचा विचार खूप होता, तर मी जसं आता सोल लव्ह मध्ये पण ऍड झाले, सुलक्षणा मॅडमनी मला ऍड केलं, सुलक्षणा मॅडमची मला खूप मार्गदर्शन मिळालं याच्यामध्ये. आणि त्या मग सोल लव्ह मध्ये मी लाईट सगळ्यांना लव लाईट द्यायला देत होते आणि त्याच्यामुळे तसं माझ्या मुलीसाठी 2 स्थळही आले आणि सगळ्यांच्या ऊर्जेमुळे हे होत आहे. ग्रुप एनर्जीला खूप महत्व आहे इथे. आणि तर त्याच्यामुळे बरंच माझी जे होते मुलाची बदली झाली, ते मी व्हिज्युअलायझेशन आयुष्य बदलायचा कोर्स वेबसाईटवरून केला, ते ऐकलं 3-4 वेळा आणि अप्लाय करायला चालू केली. आणि जसं मी शिवस्वराचा हा कोर्स केला नाही, पण तरी मॅडम जसं मीटिंगमध्ये सांगतात की संकल्प पेरणी कर, संकल्प लिहिले. आणि मुलाची ट्रान्सफर अंदमानला होती 2 वर्षापासून, तो त्याची हैदराबादला जिथे पाहिजे तिथे ट्रान्सफर झाली, याचा मला खूप आनंद झाला. आणि मुलीसाठी जसं लग्नाचं मला खूप टेन्शन होतं, तर मी व्हिज्युअलायझेशन करणं चालू केलं आणि अल्फा ब्रेन फ्रिक्वेन्सी, आयुष्याचा पिक्चर पाहणं, आयुष्य बदला शास्त्रामध्ये खूप आपलं जीवन बदलवण्याचे सगळं सांगितलेलं आहे. आणि खरंच ते अप्लाय करणं खूप महत्वाचं आहे हे मला कळलं. सुरुवातीला मी जॉईन झाले होते, पण मी असं एवढं मनावर घेतलं नव्हतं. पण आता मी पाहत आहे की सगळं मॅडम जसं जसं सांगतात तसं तसं केलं तर त्याचे परिणाम नक्कीच खूप चांगले आहे. आणि जसं परत आपल्या दुसऱ्यांची सेवा करणं, दुसऱ्यांबद्दल चांगले विचार, हे तर खूपच चांगलं ज्ञान मिळालं आहे. आणि मन शुद्ध आणि भावना शुद्ध ठेवणं आणि कोणाविषयी कपट नाही, मैत्रीभावाने राहणं, प्रेम, आनंद, हेच याच्यात खूप सांगितलं आहे. आणि आत्म्याला आपल्या आत्म्याशी कनेक्ट होणं हे खूप मला कळलं मॅडमच्या या. आणि छोट्या छोट्या टेक्निक्स मॅडम खूप छान सांगतात. जसं आपलं हार्टची पॉवर आपली ब्रेनच्या पॉवरपेक्षा मोठी आहे, जास्त पटीने आहे. हार्ट meditation केलं तर छोटे छोटे अनुभव लगेच यायला लागले. आणि जसं कुठे जायच्या वेळेस हार्ट meditation केलं सगळं दिवसातनं 25 वेळा, तर अगदी छोटे गोड खायला मिळालं. आणि कुठे जे मनासारखं होतं ते घडतच गेलं. कोणाचे फोन आले, कुठे पार्टीला गेलं तर कुठे 1 मिनिट शो मध्ये वगैरे पटकन असं व्हिज्युअलायझेशन केलं तर नंबर पण आला. अरे म्हटलं हे तर खूपच छान आहे. खूप मला टेक्निक्स आवडल्या सगळ्या. आणि मग तारा मॅडमनी मला खूप सहकार्य केलं की तू कर आणि डिसेंबर महिन्यापासून मी जुळले आहे, त्यामुळे सकाळी उठायची सवय लागली आहे मला. आणि सकाळी उठून जे मॅडम सगळ्यांसाठी कष्ट घेतात, सगळं पुस्तक विश्लेषण सुजाता मॅडमचं, दत्तावधूताचं, त्याच्यात मंत्राचा किती प्रभाव आहे. आणि मॅडमनी पिरॅमिड बद्दलही खूप माहिती सांगितली. पिरॅमिड वाचन पुस्तकाचं केलं तर आपल्याला कुठेही काही दुखणं आलं शारीरिक, तिथे पिरॅमिड ठेवल्याने त्याची ऊर्जा कशी काम करते आणि जसं काम करते हे लक्षात आलं. जसं पाण्यावर पाणी चार्ज करायचं पिरॅमिड ठेवून, हे खूप सोप्या पद्धतीने सांगितलं. पिरॅमिडचे खूपच उपयोग मी करत आहे आता. आणि साताऱ्याला मॅडमकडे मी फार लांब असते चंद्रपूरला, त्याच्यामुळे मला पुण्याला साताऱ्याला मॅडमच्या पिरॅमिडला जायची खूपच मनातून हे आहे, ते नक्की होईलच, मी प्रयत्न करतच आहे. आणि जसे ब्रह्मांडीय ऊर्जेला जसं खूप ब्रह्मांडीय ऊर्जा कशी काम करते ते सगळं मला माहीत झालं. आणि मला अशी आवड आहे की झाडांची वगैरे, मी पण असं छोटंसं गार्डन आहे माझं, त्यांच्यावरही मी लव आणि लाईट करते, तर ते इतके खुलून असतात आणि कोणी माझ्याकडे ते अरे तुमचे झाडं इतके छान कसे काय, तर मी त्यांना खूप प्रेम देते झाडांना. आणि माझ्याकडे भरपूर गुलाब आहे टेरेसवर, तर गुलाबांचे फुलं पाहून मला तर असं वाटतं की ते फुलं माझ्याकडे पाहून हसत आहे, बोलत आहे, अशी जाणीव होते. म्हणजे इतकं प्रेम आणि लव लाईट याच्यात किती प्रेम आहे हे मला आता कळलं. आणि खूप असं छान दुसऱ्यांसाठी काम करणं, दुसऱ्यांची सेवा करणं. सेवा सासूबाई आहेत माझ्या 86 वर्षाच्या. तर पहिले आधी माझं सासूबाईशी खटकायचं, पण मी नंतर याच्यात आल्यावर मला लक्षात आलं की नाही, आपण सेवेसाठी आलो आहे. त्यांची सेवा केली, माफी मागितली, क्षमा मागितली आणि पुढे आणि त्यामुळे घरची ऊर्जा चांगली खूप वाढली. नाहीतर निगेटिव्ह ऊर्जा, त्यांच्याबद्दल निगेटिव्ह विचार येत होते, तर मग ते कट करून सगळं मग आपल्याला की आपलेच कर्म आहेत, आपणच काही केलेलं आहे, त्यामुळे आपलं हे आपल्याला हे करायचंच आहे, पुढे जायचं आहे. याच्यामध्ये आपल्या आध्यात्मिक प्रगती वाढली या सगळ्या याच्यामुळे आध्यात्मिक प्रगती झाली. सोपी कशा पद्धतीने होईल हे मॅडमनी छान सांगितलं आहे. आपल्याला स्वतःसाठी वेळ देऊन आपण तर ह्या संसारामध्ये अटकायचं नाही आहे, याच्याशी डिटॅच होऊन आपल्या आत्म्याची प्रगती कशी करायची आहे याच्यात मॅडमनी हे खूप छान पद्धतीने सांगितलं आहे. आणि आत्म्याशी कनेक्ट होणं आणि आपल्याला आता पृथ्वी कोणत्या डायमेन्शन चालली आहे त्याच्यात आपल्याला पुढे पुढे मॅडम नेत आहेत. आणि हे सगळं इथेच सोडायचं आहे, आपल्याला काही न्यायचं नाही. उगाच असं हाव करून पैशाच्या मागे धावून आता लोक खूप धावले आहे, धावून राहिले आहेत आणि मनाला अशी शांती नाही आहे. समाधान जिथे मनाला मिळते ते इथेच मिळत आहे ध्यानामध्ये. आणि मॅडमचे हे सगळे कार्यक्रम अटेंड करते तर ज्ञानात तर खूप भर पडली. अनुजा मॅडमनी पण खूप छान छान सबकॉन्शियस माइंडचं जे पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंडचं जे पुस्तक वाचलं, त्याच्यात आपल्या अंतर्मनाला कशा सूचना द्यायच्या आणि निगेटिव्ह विचारांना कसं कट करायचं, मॅडमनी खूप सोप्या पद्धतीने सांगितलं. अनुजा मॅडमचं मला खूपच पुस्तक विश्लेषण तुमचंही मॅडम पिरॅमिडचं, म्हणजे इथे vihangam टेक्नॉलॉजी या ह्याच्यात मी जुळले ना, तर मला सगळ्या बाजूनी खूप माहिती, टेक्निक्स आणि जीवनात बदल घडले. मुलीच्या लग्नाचे स्थळ आले, मुलाची बदली झाली आणि आईची माझ्या तब्येत प्रकृती जरा बरी नाही आहे, तर तिच्यावरही लव लाईट केलं तरी ती जरा चांगल्या पद्धतीने दिसत आहे. आणि सगळ्यांवर लव लाईट हे करणं खूप गरजेचं आहे. आपल्या मनात खूप निगेटिव्ह विचार कोणाबद्दल काही पण येते, पण ते काम कसे करतात हे पण आता लक्षात आलं. लव अँड लाईट हे खूप आयुष्यामध्ये छान काम करते. आणि जसं मी आता हायर ऊर्जेत कसं राहायचं हे कळलं. नाही तर ऊर्जा खूप लो होती, निगेटिव्ह विचार आला की ऊर्जा कमी व्हायची. मग हायर ऊर्जेत कसं राहायचं, हायर ऊर्जा कशी आपल्याला काम करते आपल्या जीवनामध्ये. आणि मग उगाच आपण त्या लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये लोअर याच्यात राहिलं की कसं आयुष्यात कसा बदल घडते हेही लक्षात आलं मॅडम. आणि जसं हे आपलं अवधूत दत्त अवधूताचं सुजाता मॅडमनी पुस्तक, तर ते मी लिहून ठेवलं. त्याच्यात मंत्राचे खूप पॉवर आहे मंत्रामध्ये. ते मंत्र म्हटलं की किती आपल्याला शक्ती येते, हे सगळं खूप छान शिकायला मिळालं. आणि आता पुढे मॅडम मला पुढे नेणार आहे आणि मॅडमशी जुळून मला खूप छान वाटते. मॅडम खूप प्रेमाने आणि इतकं सगळं जुळवून आणतात, आपल्यासाठी इतके कष्ट करतात, त्यांच्याबद्दल मला खूप प्रेम आहे मनामध्ये. कारण की मी पहिले विचार केला होता की मॅडम खूप रागवतात, पण नाही, <laughs> मॅडमचं रागवणं आपल्यासाठीच आहे आणि त्या करून घेतात. नाही तर नुसतं ऐकायचं आणि सोडून द्यायचं असंही होत होतं मला आधी. पण म्हटलं नाही, मॅडम काढून टाक. आणि मॅडम तुमच्या या धाकामुळे सगळं नीट होतेही आणि खूप छान वाटते. लहान जशी आई कशी आपल्या मुलांना रागवून असं पुढे पुढे नेत आहे, तशी भावना मला, ममता खूप मनामध्ये निर्माण झाली आहे मॅडम. आणि खूप छान वाटते याच्याशी मी आताच जुळलेले आहे आणि बरेचसे बदल माझ्या जीवनामध्ये घडले आणि चेहऱ्यावर ग्लो पण आलाय. कारण की आधी नुसतं निगेटिव्ह विचार करून असं डम राहायचं, विचार करत राहायचं कुठल्याही गोष्टीचा, मग त्याच्यामुळे आपली एनर्जी कशी डाऊन होते, आपल्या कोण आपण आपली एनर्जी कशी कोणत्या फ्रिक्वेन्सीमध्ये न्यायची हे सगळं कळलं. आणि मग मॅडमशी मी आज अगदी खुल्या मनाने बोलत आहे. खूप शिकण्यासारखं आहे मॅडमपासनं, फक्त अप्लाय करणं तेवढं महत्वाचं आहे. आता सांसारिक याच्यात राहून तरी मी वेळात वेळ काढून, घरी माझी नात आहे, मुलगा आहे, सासूबाई, सगळ्यांचं सांभाळून तरी वेळ देऊन मी आता करण्याचा खूप प्रयत्न करत आहे. कारण की याच्यात मला खूप पुढे जायचं आहे, अजून आध्यात्मिक प्रगती करायची आहे, हे मला स्वतःसाठी वाटते. आणि बस मी अजून एवढंच सांगू इच्छिते मॅडम. खूप आनंद वाटतो गोष्टीचा.
धन्यवाद मॅडम. खूप खूप धन्यवाद निलिमा मॅडम, फार सुंदर सांगितलं तुम्ही आणि सगळे पॉइंट व्यवस्थित कव्हर केले.
Thank हां.
महत्वाचं तुम्ही ओळखलं की तुमच्यासाठीच माझं आहे.
हं.
ते काही आहे ते ऍक्च्युअली वाटते कडक ऑनलाईन, बरेच म्हणतात ऑनलाईन कडक वाटतात, पण काय आहे हा वेळ देणं, तुम्हाला करायला लावणं, कोणीतरी मागं लागून घेतल्याशिवाय नाही केलं जात.
हो. हो. हो, हो. हो. हं.
आपण आपल्याला वेळ देत नाही आणि तुमच्यासाठी मी वेळ देते म्हणून ते तुमच्याकडनं घडतं.
हां, हे खरं. हं.
नाही तर मागं नाही लागलं तर काय होणार आहे, काहीच नाही होणार.
घडतं. हो, बरोबर. हो, हो. आणि गजानन महाराजांची
म्हणजे मला स्वभाव असं नाही की कार्यक्रम घेतला सोडून दिलं नाही.
हां, हां.
कार्यक्रम आपण कशासाठी घेतो की चेंजसाठी घेतो.
हो. हो, हो.
तुमच्या प्रारब्धावर सोडून द्यायचं, तुम्ही करा नाही तर नका करू असं म्हणून चालत नाही. ते मी ऊर्जेवर सोडून देते की कार्यक्रम काय इफेक्ट साधेल, पण माझ्या मी वेळ तुम्हाला देऊन मागं लागलं तर थोडंफार होणार आहे हे मला कळतं.
चालत नाही, बरोबर आहे. हं. आणि ऊर्जा मॅडम ही ऊर्जा करून घेते. पहिले मी नुसतं माझ्या सासूबाईंचं सोहळ होतं, खूप देवधरम.
हां.
मग मला मूर्तीपूजेत याच्यातही कळलं की मूर्तीपूजेत काही नाही, आपली जी प्रगती आपल्यात.
हां. हां. आपणच आहोत ना देव.
हां, हे खूप कळलं महत्वाचं.
हे महत्वाचं आहे. नाहीतर आपण, आणि कसं आहे, एक सायन्स आहे जे शिवसर्वोदय सांगतं ऊर्जेचं, की आपण ज्याला महत्व देतो ना त्या गोष्टी आपल्याला महत्व देतात.
हं, हं. हो. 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 हं, हं.
आपण जर आपल्या स्वतःला देव मानलं तर नक्कीच देवाची सामर्थ्य आपल्या इथे येणार आहे, आपल्यात ती पावर येणार आहे.
हो. हो.
म्हणून बघा मनात इच्छा होताच व्हायला लागतात.
हो, हो. हो.
तुमच्यातला बदल तुम्ही आईसाठी केला, मुलांसाठी केला, हे त्यामुळेच होतं.
हो. हो, बरोबर आहे.
देवाधर्माचं करून त्या व्यक्तीला व्हॅल्यू देऊन होत नसतं.
होत नसतं. हो.
तिथे सुद्धा एकच कार्य होतं, आपली मनशक्ती काम करते. हे सगळे सारच आहेत ना, आपली फिलॉसॉफी त्याच्यावर आहे, ऊर्जा.
हो, बरोबर. हो.
आता एनर्जी Is everything असं आईन्स्टाईननी म्हटलंय.
हं.
मग एनर्जी एव्हरीथिंग आहे तर आपली ऊर्जा चांगली तर चांगलंच घडणार आहे.
हो. बरोबर आहे. हो.
हायर ऊर्जेत कसं राहायचं हे तुम्ही छान कळलं, सांगितलं. हेच तर महत्वाचं आहे ना.
हो.
आता तुम्ही जे केलं ते सुद्धा हायर ऊर्जेत राहण्यासाठीच आहे ना.
हो, हो.
तुमच्यात काय फरक पडला त्याचा एक गोषवारा घेणं 2 महिन्याचा, हे तुम्हालाही कौतुकास्पद वाटतं ना, माझ्यासाठी मी एवढे बदल केले, घडले.
हो, हो, हो. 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 हो, हो.
नाही तर कार्यक्रम अटेंड करून सोडून देणारे बरेच आहेत.
हो मॅडम. हो, हो.
तर हे फार महत्वाचं आहे. आता तुम्ही
आणि मॅडम अवेअरनेस मध्ये राहायचं खूप महत्वाचं कळलं की अवेअरनेस मध्ये राहणं झालं.
हां, ते पण खूप, कारण ते चैतन्य वाढवणार आहे अवेअरनेस मध्ये राहिल्याने.
कुठे काय चालू आहे. हां, हां. नाही तर मग आहे आपलं चालू कुठे, मग कुठल्या ग्रुपवर काय आहे, कुठे काय चालू आहे, सगळ्याचे अनुभव वाचणे, याच्यातून आपल्याला परत खूप ज्ञान मिळालं मॅडम.
आणि हो. खूप खूप.
अनुभव कथनाने खूप.
आणि हे मनोमय लेअर आणि बुद्धिक लेअरवर आपलं काम होतंय. आपण काय असतो नेहमी शारीरिक लेवलवर असतो, प्राणिक लेवलवरही आपण काम करत नाही ऊर्जा लेअरवर.
हो, हो.
इथे कसं आहे की ऊर्जा लेअरला आपण ऊर्जा समजून घेऊन ऊर्जा लेअरवर काम आहे.
हो, हो.
जे मनन, चिंतन, लेखन, बोलणं आहे ते मनोमय लेअर आणि बुद्धिमय लेअर पॉझिटिव्हली वापरतोय आपण.
हं. हो. हो, हो.
नाहीतर हे नाही केलं तर मनोमय लेअर म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग तुम्ही जसं म्हणत होता तसं ते होतं.
हां, हो. हे लक्षात आलं.
आणि इथे मनोमय बुद्धिमय म्हणजे थर्ड फोर्थ लेअरवर काम होतं, त्यामुळे ऊर्जा हायर जाते, त्या लेअरला ऊर्जा जाते, त्यामुळे चेतना त्या ह्याला जाते.
हो. हां, हां. हो.
आणि हाच तर सगळा उन्नतीचा मार्ग आहे ना, चेतना वाढवणे म्हणजे.
हो, हो.
बरोबर आहे. हो.
आणि योग्य तुम्ही लगेच नाव दिलं, सांगितलं, तर हे पण महत्वाचं आहे.
हो.
तुम्ही
तुमच्याशी बोलायची खूप दिवसाची इच्छा होती मॅडम, तुमच्याशी बोलायची खूप दिवसाची इच्छा होती आणि हां.
हां. हां, मग म्हणूनच हे थोडंसं मी ठरवलं, की पर्सनल सुद्धा वेळ देणं होईल आणि तुम्हाला काय सांगायचंय ते सांगण्याची पण एक संधी होईल.
हां. हां. हां.
तर मी रेकॉर्डिंग बंद करते, मग आपण पर्सनल बोलूयात.
हां. ओके. ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
खूप छान सांगितलं.
हो.
तर प्रेमाचं फार महत्व आहे.
खूप.
लव्ह लाईफचं तुम्ही बघितलं महत्व.
हो.
झाडांसाठी देताय, फुलांना देताय, त्याचं रिझल्टही तुम्ही बघताय, हे फार महत्वाचं.
हो. मॅडम, मी गावाला जाते ना, तर झाडं असे मुरझ म्हणजे त्यांना इतकी सवय झाली आहे स्वतःची. मी येते कुठे गावाला जाणं होते तर मग लगेच दुसऱ्या दिवशी येऊन पाणी टाकणं, त्याच्यावर हात फिरवून लगेच 2 दिवसात ते परत टवटवीत दिसतात.
छान, छान.
म्हणजे इतकं प्रेम आहे निसर्गाशी कसं कनेक्ट व्हायचं हे पण मॅडम खूप छान पद्धतीने कळते याच्यामध्ये निसर्गात.
निसर्गाच्या जवळ जाणं गरजेचं आहे. हम्म, हम्म.
आणि आजचं ते तुम्ही जर चक्राध्यान करून घेतलं ना, तर इतकी ऊर्जा जाणवत होती आणि पृथ्वीशी कनेक्ट, पृथ्वीशी आपलं हे.
हां, ते फार महत्वाचं आहे.
हा हा, पृथ्वीशी कनेक्ट झाले ना मॅडम, तर आपले सगळे आजार जातात हे तर मला कळलंच आहे.
हं. हो, हो.
खूप छान चक्रध्यानामध्ये आता मला चक्रध्यान करायचंच होतं. वेबसाईट मला परत कोर्सेस करायचे आहे तुम्ही इसेन्शियल काही
तुम्ही मेंबरशिप घेतली आहे ना?
नाही मॅडम, मला मेंबरशिप वगैरे मला आता मी आता जस्ट जुडली, मला तसं मी घेतली नाही मॅडम.
मग तुम्ही आता वेबसाईटवरचे कोर्सेस बघून घ्या आणि किती करणार आहात, काय आहेत, मला फोन करून बोला, मग मेंबरशिप घ्यायची का नाही मी सांगते तुम्हाला.
हा हा. ठीक आहे. पेंडुलम आणि तो दुसरा कोणता सब ऍक्शन काहीतरी कुठला मॅडम, नावही माहित नाही मला. तुम्ही आज सकाळी दोन कोर्सेस दोन दोन.
नाही, फोन करून बोला तुम्ही. आधी बघून घ्या सगळ्या कोर्सेसची माहिती. तुम्हाला काय इंटरेस्टिंग वाटतंय बघा, मग मी तुमच्याशी बोलते आणि मग तुम्हाला सुचवते काय.
बरं, ठीक आहे. मॅडम, ते पेंडुलमचं मी ऑनलाईन असं करू शकते की तिथे यावं लागते ऊर्जा बघायचं?
नाही नाही, तुमचं तुम्ही शिकवलंय तिथे कोर्समध्ये.
हो का?
पेंडुलमच्या कोर्समध्ये शिकवलंय या सगळ्या ऊर्जा कशा मोजायच्या काय.
ठीक आहे.
आणि व्हॉट्सअप ग्रुप मी केलेच आहेत ना गायडन्सला.
ओके ओके, ठीक आहे. हो हो, ठीक आहे मॅडम.
करायचे असेल तर लवकर करा, पण मेंबरशिप घ्यायची का कोर्स घ्यायचा ते तुम्हाला सांगते मी. तुम्ही फोन करा नंतर मला.